प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठे सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे जिओ बी पी बरोबर. जिओ बी पी घेऊन आले आहे हॅपी आवर सेव्हिंग. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिओ बी पी देत आहे प्रति लिटर पेट्रोलवर तब्बल तीन रुपयांची सूट. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळवल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या तीन महिन्यात घेणार असल्याचे वक्तव्य केल्याने Khanapur आटपाडी मतदारसंघातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेची निवडणूक ही येत्या तीन महिन्यात होणार असल्याने मतदारसंघातील पारंपरिक प्रतिस्पर्धी पाटील व बाबर गट पुन्हा आमनेसामने येणार असल्याच्या चर्चा होत आहेत. युवा आमदार सुहास बाबर यांनी प्रचंड मताधिक्याने आमदारकी मिळवली आहे. विट्यातही त्यांनी लीड घेतल्याने तेच लीड Vita नगरपालिका निवडणुकीतही ठेवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकी अगोदर प्रत्येक प्रभागात उमेदवारही मिळत नसलेल्या बाबर गटाने आता मात्र जोरदार मुसंडी मारत तोडीस तोड उमेदवार देण्याची तयारी केल्याचे समजते. तर बाबर गटाला मिळालेले लीड हे ई व्ही एममुळे मिळाले असून आता प्रत्येक प्रभागात पाटील गटाने वैभव पाटील यांची सत्ता आणायची या जिद्दीने जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रशासक असल्यानंतरचा नगरपालिकेचा कारभार विटेकर जनतेने अनुभवला असून पाटील गटाची सत्ता होती त्यावेळचा कारभारही जनतेने पाहिला असून विट्यात पाटील गटाची सत्ता येणार या ईर्ष्येने पाटील गट कामाला लागला आहे. तर जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी बाबर गटाचेच पारडे सध्या तरी जड दिसत आहे. ग्रामीण भागात बाबर गट मजबूत आहे, त्याचा फायदा बाबर गटाला होणार असला तरी पाटील गटानेही जोरदार बांधणी केली असून वैभव पाटील यांनी आगामी निवडणुका या कोणत्या पक्षातून लढवायच्या हे अजून तरी ठरवलेले नाही. त्यामुळे ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतच राहणार की अजित पवार यांच्या गटातून लढणार हे मात्र येणारा काळच ठरवणार आहे. तर अनेक कार्यकर्त्यांमध्ये Vita शहराच्या भल्यासाठी त्यांनी भाजपमध्ये जावे असा सूरही उमटत आहे. त्यामुळे वैभव पाटील यांच्या निर्णयावर आगामी निवडणुकांचे गणित अवलंबून असल्याचे बोलले जात आहे. Vita नगरपालिका निवडणूक ही वैभव पाटील यांच्या अस्तित्वाची लढाई असल्याने पाटील गट पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार असला तरी आमदार सुहास बाबरही पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार असल्याने आगामी निवडणुका या प्रचंड ईर्ष्येच्या होणार आहेत. पण आमदार सुहास बाबर यांना टक्कर देण्यासाठी वैभव पाटील भाजपमध्ये जाणार की राष्ट्रवादीतच राहणार यावर सर्व काही अवलंबून आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.